दिव्यांगांना योजनांचा लाभ मिळावा यासाठी जिल्हाधिकारी यांना निवेदन. दिव्यांग व्यक्तींना विविध योजनांचा लाभ मिळावा यासाठी जळगाव जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्याशी चर्चा केली असून त्यांचा सकारात्मक प्रतिसाद मिळाला आहे. दिव्यांग व्यक्ती यांना अन्न सुरक्षा व अंत्योदय योजनेचा लाभ मिळावा यासाठी जिल्हा अधिकारी व जिल्हा पुरवठा अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. निवेदन देतेवेळी सामाजिक कार्यकर्ता व अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद विभाग संघटक सविता माळी, विलाळे येथील दिव्यांग बांधव उपस्थित होते. मनोहर लोणे, Divya Maharashtra News, Varangaon.
Savita Mali, Varangaon. आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांना व माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेबांना निवेदन दिलेले आहे. आज आमची अशी मागणी होती की काही विल्हाडा व भुसावळ तालुक्यातील अंत्योदय योजनेमध्ये दिव्यांग लाभार्थी जे आहे ते वंचित आहे. बरेचसे दिव्यांग लाभार्थ्यांचे अंत्योदयमध्ये नाव समाविष्ट झालेले आहे. काही लोक राहिलेले आहेत या विषयामधून, तर त्यांना अंत्योदय यादीमध्ये समाविष्ट करावे व अन्न सुरक्षेमध्ये विधवा व दिव्यांगांना समाविष्ट करावे. या संदर्भात आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेब व माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. एवढं बोलून मी माझं बोलणं जय हिंद, जय महाराष्ट्र.